नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सध्या हवामानात काय बदल होत आहेत या संदर्भातील हा अंदाज आहे. बंगालच्या उपसागरातून आणि अरबी समुद्राच्या दक्षिणेकडून आता पावसास पोषक वातावरण भविष्यात बनण्याची शक्यता आहे. दक्षिण भारतात कमी झालेला पाऊस वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रावर याचा काय परिणाम होणार हेही आपण बघणार आहोत. आपण बघतो की सध्या मराठवाड्याचा पूर्व भाग आणि संपूर्ण मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, खास करून पूर्व विदर्भात प्रभाव जास्तच देईल. दक्षिण कोकणामध्ये आज पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रातील पाऊस अद्याप उघडलेला नाही. उद्या विदर्भात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता कायम आहे. महाराष्ट्रात विरळ हलक्या स्वरूपाचा पाऊस इतरत्र होईल. कोकणातही मध्यम सरी होण्याची शक्यता कायम आहे. नऊ तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा विरळ प्रभाव आहे. कोकणातील पाऊस कायम असणार आहे. दहा तारखेला पावसाचा प्रभाव महाराष्ट्रात कमी झाला तरी विदर्भ आणि मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी अतिशय विरळ तुरळक पावसाची शक्यता राहील. कोकणातील पावसाचं वातावरण अद्याप दहा तारखेपर्यंत संपलेलं नाही. अकरा तारखेला मात्र मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रात पाऊस उघडण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातील उघडीप बारा तारखेला कायम आहे. विदर्भातील पाऊस कमी होऊ लागेल, उत्तर महाराष्ट्रातील पाऊस कमी होऊ लागेल, कोकणातील पावसाचा प्रभावही कमी होईल. मात्र कोकण आणि पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण बारा तारखेला राहील. तेरा तारखेला मात्र संपूर्ण महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव कमी होईल. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात देखील आणि दक्षिण कोकणात देखील, पश्चिम विदर्भात देखील पावसाचं प्रमाण तेरा तारखेला कमी होणार आहे. आपण सकाळचा व्हिडिओ केवळ सात दिवसाचा पाहतो. आपण बघतो आहोत की जवळपास चौदा तारखेपर्यंत महाराष्ट्रात पाऊस उघडलेला राहणार आहे. याचा अर्थ पाऊस उघडला, खंड पडला असा होत नाही, कारण पुन्हा एकदा बंगालच्या उपसागराच्या उत्तर टोकाकडून कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत आहे. त्यामुळे पूर्व महाराष्ट्रात हलक्या पावसाची शक्यता निर्माण होणार आहे. शिवाय अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला लवकरच एक मोठी पावसाळी परिस्थिती निर्माण होणार आहे. या मॉडेलमध्ये बघितलं तर विदर्भ उत्तर म्हणजे महाराष्ट्र उत्तरेकडील भागात म्हणजे बुलढाणा, अकोला, अमरावती, जळगाव या जिल्ह्यात पावसाचा प्रभाव राहील. सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, नांदेड, परभणीमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. संपूर्ण कोकणातही मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. काही विभागात जोरदार पाऊस घाटमाथ्यावर असेल. पूर्व भारतामध्ये, उत्तर भारतामध्ये, मध्य भारतामध्ये पावसाचं प्रमाण वाढणार आहे. आपण एकूणच बघतोय तर आज आपल्याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये, संपूर्ण विदर्भामध्ये, दक्षिण कोकणामध्ये पावसाची शक्यता दिसते आहे या मॉडेलनुसार. मात्र उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणातील पावसाचा प्रभाव कमी होईल. हे कमी दाबाचं क्षेत्र जवळपास अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या जवळून जाण्याची शक्यता असल्यामुळे आठ तारखेला पावसाचं प्रमाण हे विदर्भाच्या उत्तरेकडून असण्याची शक्यता आहे. नऊ तारखेला जळगाव, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. नाशिकच्या पूर्व भागातही थोडा प्रभाव राहील. दहा तारखेला मात्र उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. या मॉडेलने अकरा तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव कमजोर होण्याचा अंदाज दिला आहे. ऑगस्टचा दुसरा आठवडा हा महाराष्ट्रात कमी पावसाचा राहण्याची शक्यता आहे. साधारण तिसऱ्या आठवड्यात पुन्हा पावसाळी वातावरणाचे संकेत असणार आहेत आणि चौथ्या आठवड्यातही जोरदार पाऊस महाराष्ट्रात असण्याची शक्यता आहे.